हाय यूट्यूब फॅमिली, आज मी तुमचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला आजचा लॉग्स आहे झणझणीत मटकीची उसळ कशी बनवायची, तर आज मी तुम्हाला माझ्या लॉग्समध्ये दाखवणार आहे सुरू तर एंड तक. चला मग हे बघा, हे घेतलेले मिनी मोड आलेले मठ आणि त्याला चांगलं स्वच्छ मी धुवून टाक धुवून टाकलेले आहेत हे मठांना. बघा आता हा घेतला आहे मी कांदा, लसण, टमाटर, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे. मी त्याला चांगलं बारीक चिरून काढलेत बघा. आता चला मी ठेवते कढाई, ही ठेवली आहे कढाई गॅसवर. आता कढाई चांगली तपली आहे. आता मी टाकते तेल त्याच्यामध्ये. म्हणजे आपल्याला थोडीशी जास्तीच बनवायची आहे तर मी तेल पण त्याच्यामध्ये जास्ती टाकून दिलं आहे. तेल आता तापत आलं आहे. आता मी टाकते त्याच्यामध्ये राई, हे टाकलं मी जिरं. बघा मी राई जिरं चांगलं आता फुटू द्यायचं. आणि मी घेतला आता कढीपत्ता. कढीपत्त्याला चांगलं स्वच्छ धुवून काढलेला आहे मी ते कढीपत्ता आणि कोथिंबीर धुवून ठेवलेली आहेत मी ते. आता टाकते मी कढीपत्ता. हे बघा कढीपत्ता मस्त तडतडीत झाला आहे. आता लसूण कापून ठेवलेले आहेत मी. आता ते टाकते मी लसूण. बघा आता लसूणला आहे ना चांगलं मस्त लाल होऊ द्यावं. बघा चांगलं हलवून काढले मी. आता लसूणला आहे ना चांगले लाल होऊन गेलेत बघा. आता मी टाकते कांदा. हे बघा कांदा टाकते. आठ तर दहा कांदे कापलेले होते मी ते. बघा कांद्याला चांगलं मस्त शिजू द्यावं, चांगलं लाल चटक होऊ द्या कांद्याला. त्याला चांगला चमपीने मतलब कुटून काढावा, म्हणजे चांगला शिजतो तो.
आता कांदा होत आला आहे, लाल होतोय. आता चला मी टाकते टमाटर. हा टाकला मी टमाटर. टमाटर आता आता मी चांगलं मिक्स करून टाकते त्यांना. आता परत याला पण तसंच करावं, चांगलं शिजू द्यावं टमाटरला पण. असं चिम चमपीने ना कुटून काढावं म्हणजे लवकर शिजतं ते. बघा टमाटर कांदा चांगला शिजत आला आहे. बघा चला मग आता कांदा टमाटर होत आला आहे. आता मी टाकते त्याच्यामध्ये तिख तिखट मसाला टाकू, त्याला होऊ देऊ चांगलं. बघा मी आता घेते मसाल्याचा डब्बा घेतलं. आता मी टाकते त्याच्यात तिख तिख म्हणजे चांगलं चार पाच चम्मच टाकून दिलेलं आहे मीने. आणि हळद टाकते दोन चम्मच आणि मसाला टाकते दोन चम्मच. म्हणजे कशी आपल्याला जास्ती बनवायची आहे ना, तर थोडंसं जास्ती टाकून दिलेलं आहे मीने. चांगलं मिक्स करून घ्यावं.
तुम्हाला माझा लॉग्स चांगला लागत असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मला कमेंट करून सांगा. बघा मी कशी बनवते. आमच्या घरामध्ये म्हणजे आम्ही अशी पद्धतीने बनवतो हो. बघा चांगले मस्त झाले कांदा टमाटर. आता हे मट मी चांगले स्वच्छ धुवून काढलेले आहेत, यांना दोन तीन पाण्याने धुवून काढले आहेत. आता आपण त्याला कढईमध्ये टाकू आणि त्याला आपण चांगलं कलवून काढू, कारण की मठ जास्त येत ना तर मसाला सगळ्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. तर दोन तीन वेळेस कलवून कलवून मग नंतर मठ टाकू त्याच्यामध्ये. बघा चांगलं मिक्स करून काढते मी. आता चांगलं मस्त होऊ द्यावं त्याला. आता मी सगळं पाणी नितारून काढते मटाचं आणि सगळे मठ मी त्याच्यामध्ये टाकते. नितारून काढले पाणी, हे सगळे मठ मी टाकून देते आता त्याच्यामध्ये. आता चांगलं याला एकजीव करून घेते मी. आता चांगलं मिक्स करून घ्यावं. बघा चांगलं मिक्स करून काढते मी आता.
आता मी टाकते चला मीठ, जेवढं लागतं तेवढं मीठ टाकून द्यावं. मग नंतर उसळमध्ये पाणी टाकलं का मग नंतर बघू अन्न खारं काय लागतंय. मग अन्न लागलं तर अजून परत मीठ टाकून घेऊ आपण. बघा चांगलं मिक्स करून काढते मी आता. आपण आता कोथिंबीर टाकूया. ही कोथिंबीर फार छान होती, मस्त कोंबडी कोंबडीसारखी होती, म्हणजे देसी होती. तिला चांगली बारीक कापून काढली मी, धुवून टाकलेली होती मस्त हिरवीगार मस्त कोथिंबीर होती. जेवढी कोथिंबीर आणि कांदा जास्ती टाकावा तेवढा मटाची उसळमध्ये एक नंबर स्वाद लागतो. बघा चांगलं मिक्स करून काढते मी आता. हे मिक्स केलं चांगलं. आता बघा मी परत झाकून देते याच्यावर आणि धीरे गॅस करून दिला मी. आता आपण चला आता बघू, चांगली शिजली ती. आणि मी बघा तिकडच्या साईडला आहे ना म्हणजे वेगळी तरी बनवलेली होती. मला हे ना म्हणजे मस्त झणझणीत एकदम लाल चटक दिसायला पाहिजे वो, तर मी वेगळे कांदा टमाटर टाकून आहे ना मी वेगळी तरी बनवलेली होती. बघा मी त्याच्यामध्ये टाकून दिली ती. चांगलं मिक्स करून काढते मी आता. झाली चांगली मिक्स ती.
आता मी टाकते पाणी. ती तेलाची कढाई होती ना पहिले, त्याच्यामध्ये टाकते, म्हणजे ते मिक्स करून तेवढं भांडं तेलाचं भरलेलं आहे. मग मी पहिले ते पाणी टाकते कढाईमध्ये मिक्स झालेलं, म्हणजे कढाई धुतली जाईल बुवा असं. तेलाची कढाई आहे बघा. आता अजून पाणी टाकते मी. किती पाणी टाकायचं काय टाकायचं मी आता थोडंसं टाकते पाणी. तीस लोकांना पुरून जाईल असं बरोबर तिला बनवलेली मीने. हे बघा कशी दिसते, सांगा मग कमेंट करून. आणि व्हिडिओला लाईक नक्की करा बरं का. आणि तुम्हाला बनवायची असेल तर मग मला नक्की सांगा, मी तुम्हाला बनवून देईल. हे बघा मी ठेवते आता कढाई ठेवली आहे, आता तेल टाकते त्याच्यात. आपण आहे ना आता उसळसोबत खायला आहे ना भज्या बनवायचे, तर मी भजीचं पीठ आहे ना कालून ठेवलेलं होतं, बेसन पीठ घेतलं होतं, हिरवी मिरची लसूण ठेचून काढला होता आणि जिरं टाकलं आणि भजी सोडा टाकला आणि चांगलं मिक्स करून टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. भजीचं पीठ भजीचं पीठ म्हणजे कसं आहे, मिनी साध्याच काढायची आहेत आपल्याला भज्या, मटाची उसळमध्ये टाकून खायला साधीच भजी बरी बुवा असं. तर मी साधा पीठच कालवलेलं आहे, त्याच्यात कांदे वगैरे काहीच नाही टाकायचं, खाली बेसन पीठ घेतलं आहे, जिरं आणि मिरची लसूण कुटून टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, जिरं भजी सोडा बस एवढं टाकावं आणि थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आता मी चला काढते भज्या. बघा तीस लोकांना पुरतील असे भज्या बनवायचे आहेत. तर मी चांगले वाटके भरून भजे काढलेले आहेत. आणि मटाची उसळमध्ये काय एवढे जास्ती भज्या लागत नाही, एक एक दोन दोन टाकावे आणि मग मटाची उसळ टाकावी, मग कांदा कोथिंबीर असं टाकावं, नंतर मग शेव टाकावी आणि बस मग खायला तयार. झणझणीत मटकीची उसळ एक नंबर लागते, khandeshi matki chi usal, बस मग तोंडातच राहून जाते. चला मग तुम्हाला खायची असेल तर या आमच्याकडे, मी तुम्हाला खाऊ घालते.
पण कमेंट करून नक्की सांगा कशी दिसते, कशी बनली आहे. बघा हे भज्या मी काढत घातले आता. बघा हे आता भज्या काढते मी. तिकडे बघा मटकीची उसळ किती मस्त दिसते. गॅस बंद करून ठेवलेला आहे मीने. बघा हे भज्या आता काढते. दोन तीन घाण काढावे लागतील, म्हणजे मी लहान कढाई ठेवलेली म्हणून थोडासा वार लागतोय भज्या काढायला. हे बघा भज्या काढत घेते मी. चला मग माझी देराणी बाई आली, तिला म्हटलं चल मला बारीक कांदे कापून दे मस्त, म्हणजे कसं आहे कांदे आणि कोथिंबीर कापून दे म्हटलं. तिला मग पिशवीतच कापून दे, आपल्याला बाहेरच द्यायची आहे. ते मटची उसळ आणि भज्या आम्ही सगळ्या आता डब्यामध्ये भरून देऊ आणि ते सगळं कापून ठेवलेलं आहे ते पण शेव वगैरे सगळं. बघा भज्यात काढत आली. चला मग माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
बघा, सगळे भज्या काढून ठेवलेले आहेत मी. एवढे वाटके भरून मी वाटकेभर भज्या काढले आहेत बघा. चला मग माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय khandesh. Thank you YouTube family.